मी रिपोर्टर हंसराज श्रावण पगारे, राहणार बहाळ. आसिफ दादा, ज्यावेळेस तुमची गाडी चोरी झाली रात्री, त्यावेळेस तुम्ही कुठे होतात आणि किती वेळात ते, म्हणजे काय टायमाला चोरी झाली?
मी सकाळी झोपलेलो होतो, रात्रीपासून झोपलेलो होतो. सकाळी सतीश चौधरीचा फोन आलं, त्यांनी सांगितलं, "तुमची गाडी कुठे आहे आसिफ दादा?" मला फोन लावला त्यांनी, "गाडी कुठे आहे?" मी म्हटलं, "गाडी माझ्या घरी आहे गाडी." मग म्हणे, "गाडी बघ" म्हणे. मी खिडकीतून गाडी बघितली, गाडी काही नाही दिसली मला. मग मी सांगितलं, म्हटलं, "गाडी नाही माझी इथे." मग "तुझी गाडी म्हणे राम मंदिरजवळ लावलेली आहे, तू लवकर इथे ये" म्हणे. राम मंदिरजवळ गेलो तर तिथे फार गर्दी होती. तिथे गाडी स्विच वगैरे चालू होतं माझ्या गाडीचं. बघितल्यानंतर आम्ही तिथून जामद्याला गेलो मित्राची गाडी तपास करायला. मित्राची अल्टो गाडी चोरी गेली तिथून. काही गाडी सापडली नाही. आम्ही रिटर्न वापस आलो.
बहाळ गावाचे ग्रामपंचायत सदस्य आसिफ मन्यार यांच्या घरापासून काल रात्रीच्या सुमारात, टाईम वगैरे काही माहिती नाही आहे, गाडी चोरी करण्यात आलेली आहे आणि गाडी कसबे बहाळ येथे रस्त्यावर लावलेली आहे. गाडीचा स्विच देखील चालू होता आणि चोरट्यांनी तिथून दुसरी ओमनी म्हणून गाडी लंपास केली आहे आणि आसिफ दादा यांची गाडी तिथं रस्त्यावर पॉईंटवरतीच उभी आहे. धन्यवाद.